शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटच्या आवकेत कालच्या तुलनेत आज थोडीशी घट पाहायला मिळाली. आवकेत घट होऊन बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. मकीची आवक देखील मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. फ्लॉवरच्या आवकेत प्रचंड मोठी घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. मार्केटमध्ये इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांच्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणात घट पाहायला मिळते. जवळजवळ सर्वच प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावामध्ये मोठी तेजी पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे भाजीपाल्याचे बाजारभाव समजले जातील. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, तसेच दुपारी बारा नंतर मार्केट चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. सफेद काकडी आवकेमध्ये मोठी घट पाहायला मिळते. दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो सफेद काकडी. हिरव्या काकडीच्या आवकेत देखील मोठी घट, बाजारभाव दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. काळावाल सहाशे ते सातशे रुपये दहा किलो काळावाल. पावटा सहाशे ते सातशे रुपये दहा किलो पावटा. दुधी भोपळा दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो दुधी भोपळा दोनशे ते तीनशे रुपये. वांगी चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो वांगी चारशे पाचशे ते सहाशे, आवक कमी. भेंडी चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो भेंडी चारशे पाचशे ते सहाशे. ज्वेलरी मिरची तीनशे पन्नास चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो ज्वेल. पापडी पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो, बाजारभावात तेजी पापडीच्या. बीन्स फरशी पाचशे सहाशे सातशे ते आठशे रुपये दहा किलो बीन्स फरशी. गवार सुपर क्वालिटी एक हजार ते अकराशे बाराशे रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी गवार असेल तर सातशे आठशे नऊशे रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी गवार असेल तर पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो जी फोर मिरची. गाजर एकशे पन्नास दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो गाजर.
अद्रक चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. अद्रक चारशे ते चारशे पन्नास. घेवडा चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. घेवडा चारशे पाचशे ते सहाशे. चवळी तीनशे पन्नास चारशे ते पाचशे रुपये दहा किलो चवळी. वाटाणा चौदाशे पंधराशे ते सोळाशे रुपये दहा किलो. वाटाणा चौदाशे पंधराशे ते सोळाशे रुपये. मका सुपर क्वालिटी मका असतील तर शंभर ते एकशे दहा रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी मका ऐंशी नव्वद रुपये दहा किलो. मका सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो मका. कोबीमध्ये सुपर व्ही आय पी कोबी असतील तर ऐंशी नव्वद शंभर रुपये दहा kilo. Super V I P कोबी. नारळगड्डा लहान size. Medium size medium quality कोबी असेल तर साठ रुपये सत्तर रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी कोबी असतील तर चाळीस पन्नास रुपये दहा किलो. या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावर बाजारभाव आज मार्केटमध्ये सुपर व्ही आय पी flower असतील तर दोनशे दहा ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर फ्लावर असतील तर शंभर ते एकशे तीस चाळीस रुपये दहा किलो. बदला फ्लावर असतील तर ऐंशी नव्वद रुपये दहा किलो या या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आवक कशा प्रकारे घटल्याचे पाहायला मिळते. पूर्ण फ्लावरचे फ्लावर शेड पूर्णपणे रिकामे झाल्याचे पाहायला मिळते. आवकेत प्रचंड मोठी घट पाहायला मिळत आहे. फ्लावर एकशे तीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर एकशे साठ रुपये दहा किलो. फ्लावर एकशे साठ रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे तीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे ऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. सुपर फ्लावर दोनशे एक्कावन्न. फ्लावर दोनशे एक्केचाळीस रुपये दहा किलो. फ्लावर
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे.
दोनशे वीस रुपये दहा किलो. बदला फ्लावर शंभर रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे अकरा रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे अकरा.
फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर धमाल व्हरायटी दोनशे एक्कावन्न. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. धवल व्हरायटी दोनशे एक्कावन्न. बीट बाजारभाव बाजारभाव पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर आज मार्केटमध्ये super V I P bit असतील तर दोनशे चाळीस ते दोनशे सत्तर ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. तीनशे रुपये देखील बीटचं वक्कल पाहायला मिळत आहे, परंतु तीनशे रुपये बाजारामध्ये क्वचितच वक्कल, ते पण लहान वक्कल, दोन दोन पिशवी, तीन पिशवी, पाच पिशवीचं वक्कल. तसं तसेच मिडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव मिडियम क्वालिटीमध्ये दोनशे ते दोनशे तीस चाळीस रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी बीट असतील तर एकशे चाळीस एकशे तीस चाळीस ते एकशे ऐंशी नव्वद रुपये दहा किलो. बदला साई बदला बीट असतील तर साठ रुपये सत्तर रुपये दहा किलो. बुगी बीट पन्नास साठ सत्तर रुपये दहा किलो. गोळा साईज बीटमध्ये आज बाजारभावात गोळा सुधारणा पाहायला मिळते. गोळा साईज बीटमध्ये मागणी वाढल्याचे पाहायला मिळत आहे. गोळा साईज बीटचे बाजारभाव एकशे सत्तर ते दोनशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. बीट दोनशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो. बीट दोनशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो. बदला बीट एकसष्ट रुपये दहा किलो. बदला बीट. गोळा बीट एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे पंच्याऐंशी. बीट दोनशे ब्याऐंशी रुपये दहा किलो. बीट दोनशे ब्याऐंशी रुपये दहा किलो. बुगी बीट साठ रुपये दहा किलो. बुगी बीट साठ रुपये दहा किलो. बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो. एकशे ऐंशी रुपये दहा किलो बीट. बदला बीट एकसष्ट रुपये दहा किलो. बदला बीट एकसष्ट रुपये. बुगी बीट सहासष्ट रुपये दहा किलो. बुगी बीट. बीट एकशे एक रुपये दहा किलो. एकशे एक रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे तीस रुपये दहा किलो. बीट दोनशे तीस रुपये दहा किलो. बीट दोनशे तीस रुपये दहा किलो. बीट दोनशे तीस रुपये. बीट एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. बीट एकशे पंच्याऐंशी. गोळा बीट दोनशे अकरा रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे अकरा. बीट दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. बीट दोनशे ऐंशी. बीट एकशे साठ रुपये दहा किलो. एकशे साठ रुपये बीट. बीट दोनशे पंच्याण्णव रुपये दहा किलो. बीट दोनशे पंच्याण्णव. बीट दोनशे एक्केचाळीस रुपये दहा किलो. बीट दोनशे एक्केचाळीस. बदला बीट पन्नास रुपये दहा किलो. बदला बीट. बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो बीट.